आमचे सरकार मराठी माणसाकरता चांगले निर्णय घेते, आमदार भारत गोगावले. डोंबिवलीत शिवसेना मेळाव्यात मार्गदर्शन. आगामी महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुकीकरता आमचे सर्व आमदार, नेते, उपनेते, जिल्हा प्रमुख, महिला आघाडी प्रमुख, तालुका प्रमुख, माजी नगरसेवक, शिवसैनिक यांचा मेळावा आयोजित केला होता. निवडणुकीत शिवसेनेची पुढील दिशा, महायुतीत निवडणुका लढवित असताना त्या त्या प्रभागातील परिस्थितीला कसे सामोरे जायचे याकरिता डोंबिवलीतील होरायझन सभागृहात आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला आमदार भारत गोगावले यांनी उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन केले. त्यानंतर पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देत असतानाही गोगावले यांनी आमचे सरकार मराठी माणसाकरता चांगले निर्णय घेत असल्याचे सांगितले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेतलेल्या शिवसेनेच्या मेळाव्यात कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, आमदार राजेश मोरे, बालाजी किणीकर, उपजिल्हाप्रमुख राजेश मोरे, लोकसभा जिल्हा अध्यक्ष जितेन पाटील, तालुका प्रमुख महेश पाटील, विधानसभा संघटक बंडू पाटील, महिला आघाडी प्रमुख लता पाटील, शहर संघटक शीतल लोके, कविता गावंड, शिल्पा मोरे यासह अनेक पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.